अहिल्यादेवी होळकर गणेश मित्र मंडळाच्या वतीनं अन्नदान संपन्न. औसा तालुक्यातील कारला या ठिकाणी वीस ते पंचवीस वर्षांपासून अहिल्यादेवी होळकर गणेश मित्र मंडळाच्या वतीनं भव्य दिव्य गणेश स्थापना केली जाते. कारला येथील अहिल्यादेवी गणेश मंडळाच्या वतीनं दरवर्षी सर्वधर्म समभाव जपत गावातील ग्रामस्थांना अन्नदान देण्यात येते आणि मंडळाच्या वतीनं अनेक लोकोपयोगी आणि लोकहिताचे उपक्रम राबवण्यात येत असतात. मोठ्या उत्साहानं नवयुवक आणि कारला ग्रामस्थ गणेशोत्सव साजरा करतात. यावेळेस जान्हवी किरण वाघे, सारिका भीमाशंकर पेटकर, श्रीदेवी विजयकुमार घोडके, मैनाताई मोतीराम पेटकर, मयुरी गोपीनाथ मसलगे, त्याचबरोबर हरिवंदना बिभीषण वाघे, कल्पना रमेश चेंडके, अंबिका ओम कोरे या जोडप्यांच्या शुभहस्ते सप्तनिक गणपती पूजन करण्यात आलं आणि सुंदर रुचकर महाप्रसादाचं वाटपही करण्यात आलं. याप्रसंगी अध्यक्ष गुंडू केशव पेटकर, उपाध्यक्ष शैलेश अप्पाराव वाघे, किरण वाघे, भीमाशंकर पेटकर, योगेश वाघे, पवन पेटकर, कृष्णा केरुळे, अजित सोनटक्के, अक्षय धुळे, पवन पेटकर, नारायण वाघे, योगेश वाघे, वैभव सोनटक्के, सिद्धेश्वर सोनटक्के, महालिंग सोनटक्के, सोनेराव सोनटक्के, गोविंद मसलगे, गोपाळ मसलगे, उत्तम पेटकर, गोपीनाथ मसलगे, बालाजी सोनटक्के, कुमार घोडके, तानाजी सोनटक्के, विकास पेटकर, संकेत मसलगे, सुनील धुळे, इंद्रजित वाघे, महादेव केरुळे, गणेश चेंडके, प्रीतम मसलगे, भीमाशंकर घोडके, आदित्य सुरवसे, खंडेराव सोनटक्के, अक्षय धुळे, विभीषण वाघे, नरसिंह मसलगे, मेघश्याम वाघे, कृष्णा धुळे आदींसह अहिल्यादेवी होळकर मित्रमंडळाचे पदाधिकारी आणि कारला ग्रामस्थ उपस्थित होते. लोकनायक न्यूज करिता जीवन जाधव, latur.
Loknayak news.